नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे बाभुळगाव या ठिकाणी चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दहा ते पंधरा दिवसापासून महाराष्ट्रामध्ये कंटिन्यू पाऊस चालू आहे. याचा परिणाम सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवरती बसलेला आहे. साठ सत्तर टक्के सोयाबीन महाराष्ट्रातील जवळजवळ खराब झाले. आता यापुढे सोयाबीनचं गणित कसं असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात यावर्षी ऑलरेडी पेरा कमी झालेला होता, त्यात त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर आता सोयाबीनला, उरलेल्या सोयाबीनला तरी चांगला बाजारभाव मिळणार का, सरकार काय ठोस भूमिका मिळणार करणार आणि अनुदान किती मिळणार हे पण आता बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. यामध्ये सरासरी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव याकडेच आपलं लक्ष असणार आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटची लेटेस्ट अपडेट रेट. सोयाबीन बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे जाणून घेऊया. महाराष्ट्रातील महत्त्वाचा आजचा सोयाबीन मार्केट रेट, सोयाबीन बाजारभाव आजचे. यामध्ये सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट आहे. महाराष्ट्रामध्ये पहिलं मार्केट जे आहे अमरावती मार्केट, पंधराशे पन्नास क्विंटल एवढी आवक आली, चार हजार ते चार हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये. सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस रुपये अमरावती येथील टॉप क्वालिटीचा आजचा सोयाबीन अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट मलकापूर मार्केट अठराशे दहा क्विंटल आवक आली, अडतीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर मार्केटमध्ये. सरासरी दर अडतीस ते पंचेचाळीस रुपयेपर्यंत बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट आपल्याला म्हणता येतं बाभुळगाव, एक शंभर क्विंटल आवक आले, सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रातील आजचा अडतीसशे ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बाभुळगाव शहरामध्ये. सरासरी दर अडतीस ते सत्तेचाळीस रुपयापर्यंत बाभुळगाव या ठिकाणचा बाजारभाव आहे. जालना मार्केट एक हजार एकोणसाठ क्विंटल आवक आले, अडतीसशे ते चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये. सरासरी दर अडतीस ते पंचेचाळीस पॉईंट तीन रुपये जालना या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटमध्ये नांदुरा तेराशे पंच्याहत्तर क्विंटल आवक आले, सदोतीसशे ते पंचेचाळीसशे रुपये. नांदुरामध्ये सुद्धा आवक मोठ्या प्रमाणात वाढलेले, बाजारभाव स्थिर आपल्याला बाजारभाव सदोतीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत पाहायला मिळतात. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अपडेट जे आहे यामध्ये जाणून घेऊया सरासरी बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव. जळगाव मसावत ती तेहतीसशे ते पस्तीसशे रुपये, माजलगाव चार हजार चारशे रुपये, तुळजापूर चार हजार तीनशे रुपये, सोलापूर चार हजार पाचशे रुपये, मेहकर चार तीनशे नव्वद, जालना चार हजार तीनशे, अकोला चार हजार चारशे, मालेगाव चार हजार एकशे अकरा, त्याचप्रमाणे अकोट चार हजार सत्तर, चिखली चार हजार शंभर, बीड चार अडतीसशे रुपये, हिंगणघाट चार हजार पाचशे रुपये, उमरेड चार हजार पाचशे रुपये, हिंगोली चार हजार दोनशे रुपये, मूर्तिजापूर चार हजार चारशे रुपये, परतूर चार हजार तीनशे रुपये, नेर सोनोपंत चार हजार चारशे रुपये, औरत चार चारशे रुपये, किल्ले थारूर चार दोनशे रुपये, अहमदपूर चार हजार सहाशे रुपये, परतूर चार हजार दोनशे पंच्याहत्तर, मलकापूर चार तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव, निलंगा चार चारशे रुपये, गंगापूर चार हजार, नांदुरा चार हजार चारशे ते पाचशे रुपये, बाभुळगाव चार सहाशे ते चार सातशे.
सोयाबीन बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील, तूर बाजारभाव असतील, त्याचबरोबर कांदा मार्केट असेल, लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.